महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने नाशिक महिला आघाडी महानगर प्रमुख अस्मिताताई देशमाने यांच्या नेतृत्वात आनंदवली येथील नवशा गणपती मंदिरात महाआरती अभिषेक करत तमाम महाराष्ट्रीयन बहिणींचे लाडके भाऊ एकनाथजी शिंदे साहेब यांच्या दीर्घ आयुष्यासाठी पूजा करण्यात आली. यावेळी महिला आघाडीच्या जिल्हाप्रमुख सुवर्णा मटाले, उपमहानगर प्रमुख रोहिणी देवरे, सामाजिक कार्यकर्ते रवींद्र देवरे, उपजिल्हाप्रमुख आशा पाटील, गीता गुप्ता, आरती गायके, रजनी राजडेकर, सुवर्णा जयतमल, सुनीता आहिरे, अनिता उगले, कीर्ती ठाकूर, मंजुषा पवार, सोनाली सोनार, सीमंतिनी जोरवेकर, पूजा तेलंग आदी महिला भगिनी उपस्थित होत्या. यावेळी उपस्थित महिला आघाडी महानगर प्रमुख अस्मिताताई देशमाने यांच्या उपस्थितीत गणरायाची मनोभावे पूजा करत अस्मिताताई देशमाने यांनी आपली प्रतिक्रिया दिली.
आजचा जो महाआरतीचा कार्यक्रम आहे, नाशिकचं, आमच्या नाशिकचं आराध्य दैवत पेशवेकालीन मंदिर, नवशा गणपती मंदिर, जेथे प्रत्येक भाविक अगदी आदरपूर्वक येतो, सन्मानाने येतो, कारण त्या भाविकाला माहीत असतं गणपती बाप्पाकडे काहीही मागितलं तर बाप्पा ती इच्छा पूर्ण करतो. ॲक्च्युली आम्ही अध्यात्माचा वसा घेऊन आहोत, त्यामुळेच मी आज हे नियोजन केलं की आमचे लाडके माजी मुख्यमंत्री आणि डेडिकेटेड टू कॉमन मॅन आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांचा आज वाढदिवस आहे आणि 60वा वाढदिवस आहे. साहेबांना निरामय निरोगी आयुष्य लाभावं यासाठी गणपती बाप्पाच्या चरणी प्रार्थना केली. राज्याचं कणखर नेतृत्व म्हणून त्यांना ओळखलं जातं आणि हे नेतृत्व पुन्हा एकदा साबित व्हावं यासाठी देखील बाप्पाला प्रार्थना केली. साहेबांच्या हातून राज्याची सेवा घडावी यासाठी देखील बाप्पाला प्रार्थना केली आणि शिंदे साहेबांसारखा मुख्यमंत्री पुनश्च एकदा महाराष्ट्र राज्याला लाभावा, लाडक्या बहिणींना लाभावा यासाठी देखील मी बाप्पाला साकडे घातले आमच्या समस्त महिला आघाडीच्या वतीने.
अखंड महाराष्ट्रातील लाडके भाऊ एकनाथ शिंदे साहेब यांचा आज वाढदिवस आहे. त्यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. आम्ही सगळ्या पदाधिकारी महिला इथं येऊन नवशा गणपतीची आरती केलेली आहे. आमच्या लाडक्या भावाला उदंड आयुष्य मिळो याच्यासाठी ही आरती करण्यात आलेली आहे. मी अजून परत त्यांना शुभेच्छा देते की त्यांनी आमचा एक भाऊ म्हणून एक विचार केला. पूर्ण महाराष्ट्रातल्या पूर्ण महिलांना त्यांनी भाऊबीजेची, रक्षाबंधनाची ही देणगी दिलेली आहे. त्यामुळे मी माझ्या लाडक्या भावाला पुन्हा एकदा वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते. जय हिंद.
त्याचबरोबर उपस्थित शिवसेनेच्या लाडक्या बहिणींनीही गणरायाला नाशिकच्या विकासासाठी एकनाथजी शिंदे साहेब यांना बळ देण्याची प्रार्थना केली. Star 24 Fast News साठी गौरव पाटील, नाशिक.